नागपूर महिला सन्मान विद्याभूषण फाउंडेशन व सावित्री प्रबोधिनी मंच नागपूरच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून समाजात जोखीम पत्करून काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता, कर्तव्यदक्ष अधिकारी, महिला पत्रकार आणि कर्तबगार महिलांचा सत्कार 16 मार्च 2024 रोजी डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक भवन, बनाई कॉन्फरन्स हॉल, उर्वेला हायस्कूल येथे, उर्वेला कॉलनी येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात माता सावित्रीच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून आणि नमन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून संघमित्रा ढोके, सहाय्यक आयुक्त, नगरपालिका प्रशासन, महाराष्ट्र या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून सुकेशनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, नागपूर, प्राध्यापक संध्या राजूरकर, निवासी संपादिका, दैनिक बहुजन सौरभ आणि पूजा भस्मे, मुख्य संयोजिका, सावित्री प्रबोधिनी मंच कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून उपस्थित होत्या. विशेष उपस्थिती डॉक्टर भूषण भस्मे, संचालक, विद्याभूषण फाउंडेशन यांची होती. यावेळी स्वाती माळी, PSI, Ajni police station यांचा विशेष सत्कार मूर्ती म्हणून प्रामुख्यानं उपस्थिती होती. तर याचसोबत महिलांच्या विविध स्पर्धा, ज्यात नृत्य, फॅशन शो, कविता लेखन आणि निबंध लेखन स्पर्धा उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली. त्यानंतर या स्पर्धाची बक्षीस व पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी स्वाती माळी, PSI, Ajni police station यांचा आणि आचल लोखंडे, पत्रकार, महान्यूज 7 यांचा शॉल, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
Londhe Jewelers in Gokulpeth, Nagpur is a recognized name in the city since 1992. They have been making the finest pieces of jewelry for over generations.